आज साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची अठरा जुलै आजच्या दिवशी पुण्यतिथी आहे, परंतु आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारक रेल्वे स्टेशन या ठिकाणी आज या परिसराची आज अण्णाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथी दिनीनिमित्त या शासनाला आज विसर पडला. या ठिकाणी स्वच्छता सुद्धा केलेली नाही, झाडझूड या ठिकाणी साफसफाई सुद्धा केली नाही. या गोष्टीचा आम्ही या प्रशासनाचा विरोध करून निषेध करतो आणि आज या सदर ठिकाणची साफसफाई मोहीम हे आज आम्हाला करावं लागते याची लाज वाटते. हे प्रशासन आजच्या दिवशी झोपीचा सोंग घेऊन झोपीच्या अवस्थेत आजचं एक गेंड्याच्या कातडीचं प्रशासन झोपलेलं आहे. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी या महाराष्ट्राचं या देशाचं नाव जागतिक लेवलला नेण्याचं काम केलं, पण तरी सुद्धा त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज अभिवादन तर सोडा, परंतु या ठिकाणी साफसफाई सुद्धा केलेली नाही. या गोष्टीचा आम्ही अकोला जिल्ह्याच्या वतीनं या शासनाचा निषेध करतो आणि आज साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना आम्ही सगळे मानाचा मानाचा मुजरा करतो की ज्यांनी या देशाला एक अलौकिक नाव कमावून दिलं, त्या साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न हा पुरस्कार मिळाला पाहिजेत हे मागणी करतो. दुर्दैव आहे, अनेक वर्षापासून या ठिकाणी आंदोलन करून सुद्धा भारतरत्न पुरस्कार दिला जात नाही, परंतु या ठिकाणी चड्डीवाल्यांना, या आर एस एसच्या दंगलखोरांना भारतरत्न पुरस्कार दिला जाते, परंतु ज्या महापुरुषांनी या देशाचं नाव जागतिक लेवलला नेण्याचं काम केलं त्या अण्णाभाऊ साठेंना भारत.